नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनावर विसरवाडी पोलीस व एलसीबीची कारवाई. 7,91,000 रुपयांचा मद्यसाठा जप्त. पोलीस सूत्रानुसार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा नंदुरबार तसेच विसरवाडी पोलीस यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून दिनांक 7 जानेवारी मंगळवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास धुळे सुरत महामार्गावर मोरकरंजा गावाच्या शिवारात हॉटेल सूरज समोर एक महिंद्रा कंपनीची पिकअप क्रमांक MP 46 G 2294 ही अवैध विदेशी बनावटीची दारूसाठा घेऊन गुजरात राज्यात विनापरवाना अवैधरित्या गुजरात राज्यात विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना मिळून आली आहे. या वाहनावर पोलिसांनी संयुक्तरित्या धाड टाकली असता या कार्यवाहीत विदेशी कंपनीचे 3,91,808 रुपयांची अवैध दारू तसेच 6 लाख रुपये किमतीचे वाहन असे 7,91,808 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वाहन चालक प्रवीण नथू पाटील याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.